सार्वत्रिक निवडणूक जिल्हा परिषद जिल्हा परिषद गट बेचाळीस यामध्ये मी तळवडे जिल्हा परिषदच्या वतीने निवडणुकीस अपक्ष म्हणून उभा राहिलो होतो. आज मी इथे फॉर्म मागे घेतलेला आहे. या कालावधीत ज्यांनी ज्यांनी माझ्या सहकार्याने मला मोलाची साथ दिली, माझ माझा मला जे सहकार्य केलं त्याबद्दल त्या सर्व सहकाऱ्यांचे मी आभार मानतो. ज्या कार्यकर्त्यांनी मला बळ दिलं ह्या काही दिवसात, तू उभा राहा, निवडणूक तुला लढवायचीच आहे, या सर्व कार्यकर्त्यांचे, तळवडे मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे मी खूप खूप आभार मानतो. हे सगळं होत असताना वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर झाले, पण मी माझी कुलदेवता आईदेवी भराडी, या तळवडे गावचं आधार सिद्धेश्वर देवस्थान, निरवडे गावचं भूतनाथ बारा पंचायतन सातेरी, नेमळे गावची कलया मलया देवस्थान सातेरी, त्याचप्रमाणे सोनुर्ली मालू माऊली मळगाव गावची या देवतेचं शपथ घेऊन मी सांगतो, माझ्या मुलाची शपथ, मला माझ्यासाठी प्रिय असलेला मुलगा, त्याची शपथ घेऊन मी सांगतो, मतदारांनी कुठलाही गैरसमज माझ्याही जो मी हा फॉर्म मागे घेतला त्याबद्दल कुठलाही गैरसमज करून घेऊ नये. मी कुठल्याही आमिषाला बळी पडलेलो नाही. मला कोणीही पैसा दिला नाही आणि तो मी कोणाचा पैसा स्वीकारला नाही. त्यामुळे फक्त मतदारांनी मला माफ माफ करावं, कारण त्यांच्यासाठी मी पर्याय देऊ शकलो नाही, कारण माझी फिजिकल परिस्थिती आणि एकंदरीत वातावरण, सर्व कार्यकर्त्यांनी धीर देणारे कार्यकर्ते आणि माझेच जे कार्यकर्ते काही होते ते दुसऱ्या बाजूला जात असताना जी उभी फूट पडत होती, आमचं कुटुंब म्हणून मी तळवडे मतदारसंघाकडे बघितलं, त्या कुटुंबात फूट पडताना बघून मला राहिव राहवलं नाही, म्हणून मी हे उमेदवारी अर्ज माझा मी मागे घेत आहे.